नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे गोड पुरी किंवा गुळाची पुरी कशी करायची ते बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा. तर गोड पुऱ्यांसाठी इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी अजून गूळ घेते, म्हणजे असा एकूण 1.5 वाटी मी किसलेला गूळ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1.25 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि हा गूळ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. हा गूळ किसलेला असल्यामुळे थंड पाण्यातही लवकर मिक्स होतो. जर तुम्हाला हे पाणी गरम करून गूळ वितळून घ्यायचा असेल तरी तुम्ही करू शकता, पण पाणी पूर्णपणे थंड होण्यासाठी आपल्याला वाट बघावी लागेल. मी इथे थंड पाण्यातच गूळ बारीक करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे हा पटकन विरघळतो. आता चवीप्रमाणे चिमूटभर मीठही टाकून घेतलेलं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं म्हणजे त्याची चव आणखीनच वाढते. पुन्हा एक वेळा व्यवस्थित गूळ आणि मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता गूळ व्यवस्थित मिक्स होत आलेला आहे. तर आपण आता इथे गव्हाचं पीठ घेऊयात. इथे 2 ते 2.5 वाटी आम्ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता इथे मी तिळाचा कूट करून घेतलेला आहे. तव्यावर हलकीशी तीळ भाजून घेतली, त्याच्यानंतर ह्या तिळाचा कूट करून घेतलेला आहे. तो साधारणतः 2 ते 3 चमचे इथे मी घालत आहे. त्याच्यानंतर बेसन घालायचे 2 चमचे. तिळाच्या कुटामुळे पुऱ्या नरम राहतात आणि बेसनामुळे त्या खुसखुशीतही होतात. 1 ते 1.5 चमचा तेलही घालून घेतला आहे. गुळाच्या पुऱ्या असल्यामुळे त्या कडक होण्याची शक्यता असते, पण आपण तिळाचा कूट आणि बेसन घातलं म्हणजे त्या अगदी नरम राहतात. अगदी कुठे तुम्हाला प्रवासाला जायचं असेल तर 3-4 दिवस ह्या पुऱ्या अगदी आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर आता हे गुळाचं पाणी आपण गाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून गुळामध्ये जो काही कचरा असेल तो गाळणीमध्ये निघून जातो. आणि आपण जसं चपात्यांना कणिक मळतो त्याचप्रमाणे हे कणिक मळून घ्यायचं आहे. लागेल तसं आपल्याला हे गुळाचं पाणी घालायचं आहे. आता व्यवस्थित आपण हातानेच मळून घेऊयात.
तुम्ही जर ह्या चॅनलला अजूनही subscribe केलं नसेल तर subscribe करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन recipe अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर इथे आपल्याला आणखी पाण्याची आवश्यकता आहे, तर मी आणखी गुळाचं हे पाणी घालून घेत आहे. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना हे पीठ अगदी मऊही करायचं नाही आणि अगदी घट्टही करायचं नाही, अशा प्रकारे हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून ह्याला साईडला ठेवूयात. साधारणतः 15 ते 20 मिनिटांनंतर मी ह्या पुऱ्या करायला घेते. छोटे छोटे गोळे आपण करून घ्यायचेत पहिले. तुम्हाला जितक्या लहान मोठ्या हव्यात पुऱ्या त्याप्रमाणे गोळे करून घ्यायचेत. थोडंसं तेलाचं बोट लावून आपण ह्या पुऱ्या लाटायला घेऊयात. पुऱ्या लाटताना अगदी जाडही करायच्या नाहीत आणि अगदी पातळही करायच्या नाहीत. फार पातळ केल्या म्हणजे त्या कडक होतात, म्हणून मीडियमच आपल्याला puri लाटून घ्यायची आहे, म्हणजे ती मऊही राहते. इतपत अशी मी लाटून घेतलेली आहे, बघू शकता, जाडही नाही आणि पातळही नाही. तर साधारणतः 5 ते 6 पुऱ्या मी पहिले इथे करून घेते. आणि इथे कढई गरम करायला ठेवली आहे. तेल गरम झालं म्हणजे आपण एक एक पुऱ्या तळून घेऊयात. तेल अगदी कडकडीत गरम नकोय, मीडियम फ्लेमवरच आपल्याला गरम करून घ्यायचंय. तेल कडकडीत गरम झालं की ते पटकन लाल पडतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि एक साईड अशी फुगत आली की आपण तिला उलटी करूयात, म्हणजे दोन्ही साईडनेही छान ती टम्म फुगते. शेंगदाण्याच्या चटणीबरोबर आणि लोणच्याबरोबर ह्या पुऱ्या अप्रतिम लागतात. गोड, आंबट, तिखट असं खायला खूप छान लागतात. नाश्त्याला केल्या किंवा अगदी संध्याकाळी तुम्हाला स्वयंपाक करायचा, भाजी पोळी खायचा कंटाळा आला असेल तर ह्या पुऱ्या संध्याकाळच्या वेळी छान लागतात आणि पटकन होणारी अशी recipe आहे. तर अशा खुसखुशीत पुऱ्यांची recipe तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका.
अजूनही subscribe केलं नसेल तर subscribe करा. चला तर मग ह्या छान अशा गरमागरम पुऱ्यांचा आस्वाद मी घेते. तर प्रथम सर्व करायला घेऊयात. शेंगदाण्याची चटणी आणि लोणच्याबरोबर ह्या गोड पुऱ्या मी सर्व केलेल्या आहेत. शेंगदाण्याच्या चटणीवर अशा प्रकारे वरून कच्चं तेल टाकून घ्यायचं आहे आणि ह्या पुऱ्या फस्त करायच्या आहेत. तुम्हाला ही recipe कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.